नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव प्रतीक्षा संदीप कोकाटे, राहणार सोमठाणे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी आज तुम्हाला सोयाबीनच्या एक अतिशय चांगल्या व्हरायटी बद्दल सांगणार आहे, ज्याचं नाव आहे innoveg-108. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की ह्या झाडे किती चांगल्या प्रकारे आहे आणि त्याला शेंगा पण भरपूर अशा लागलेल्या आहे. तर ह्या व्हरायटी साधारण 95 ते 100 दिवस सरासरी चालते आणि त्याला शेंगा पण भरपूर लागलेल्या आहे आणि त्याचे दाणे पण भरपूर मोठे मोठे आहे. तर तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा, नक्कीच फायदा होईल तुम्हाला. आणि तुम्ही व्हिडिओ बघितलाच आहे की त्याची हाईट किती वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे त्याला फांद्या भरपूर आहे, फांद्या जास्त असल्यामुळे त्याला शेंगा पण भरपूर आहे. आणि तुम्ही बघितलंच असेल की बुडापासून तर शेंड्यापर्यंत भरपूर अशा शेंगा त्याला लागलेल्या आहे. तर तुम्हाला या व्हरायटी बद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला मी खाली नंबर मेन्शन करते, तिथं जाऊन बघा, कॉल करा आणि अधिक माहिती जाणून घ्या. धन्यवाद.